राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दोन हजार सातशे एकतीस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची कुटुंब मदतनीस अपात्र कशी, मानवी हक्क आयोगाची सरकारला नोटीस. राज्यस्तरीय स्वच्छता मित्र वक्तृत्व करंडक स्पर्धेत नांदेडच्या किरण देशमुखचे यश. गावाच्या विकासासाठी स्वच्छता आवश्यक, सौ प्रणिताताई देवरे. बिलोली तालुक्यात पोलिसांची अवैध रेती तस्करी करणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. नाविन्यपूर्ण पशुसंवर्धन विभागाअंतर्गत बिलोली तालुक्यात सोळा लाभार्थ्यांची निवड. आता बातमीपत्र विस्ताराने. गेल्या चार वर्षात राज्यात आत्महत्या केलेल्या दोन हजार सातशे शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदतीस अपात्र ठरवल्याप्रकरणी राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाने राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना नुकसान भरपाईसाठी अपात्र ठरवत किमान एक लाखाची मदतही नाकारली होती. मानवी हक्क आयोगाने आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना मानवतावादी दृष्टिकोन दुर्लक्षित केल्याचं मत नोंदवलं आहे. मुख्य सचिवांना नोटीस बजावत दोन आठवड्यात स्पष्टीकरण देण्याचे आदेश दिले आहेत. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याने शेतीशी निगडीत कामासाठी कर्ज घेतलं नसल्याचं किंवा शेतकऱ्यांच्या नावे जमिनीचा तुकडा नसल्याचं कारण पुढे करत मदत नाकारली होती. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी वरिष्ठ गटासाठी घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्वच्छता मित्र वक्तृत्व करंडक स्पर्धेत नांदेडचा किरण प्रकाशराव देशमुख याने तृतीय क्रमांकाचे एकवीस हजार रुपयाचे पारितोषिक पटकावले आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीने किरण देशमुख यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली होती. शुद्ध पाणी व स्वच्छतेसाठी महाविद्यालयीन युवक युवतींनी सहभाग करून घेण्यासाठी राज्य शासनाचा पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राज्यातील विविध महाविद्यालयातील तेहतीस जिल्ह्यातील युवक युवतींनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत नांदेडचा किरण प्रकाशराव देशमुख या विद्यार्थ्याने तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले आहे. राज्य संवाद सल्लागार कुमार खेडकर यांच्या हस्ते किरण देशमुख यांना एकवीस हजार रुपये रोख प्रमाणपत्र व करंडक स्पर्धेचे प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या यशाबद्दल जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, उपाध्यक्ष दिलीप धोंडगे, शिक्षण सभापती संजय बेळगे, आरोग्य सभापती वंदना लहानकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड यांनी किरण देशमुख यांचे अभिनंदन केले आहे.
गावाच्या उन्नतीसाठी स्वच्छता महत्त्वाची असून ग्रामस्थांची लोक सहभागातून स्वच्छतेची कामे केल्यास गावात आरोग्य नांदेल, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ता प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी केले आहे. लोहा तालुक्यातील नंदगाव येथे सोळा फेब्रुवारी रोजी स्वच्छतेविषयी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सरपंच गंगासागर भरकडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात पंचायत समितीच्या सभापती सोनालीताई ढगे, उपसभापती रोहित पाटील, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशनचे जिल्हा कार्यक्रम समन्वय Milind Vyavahare, mini B D O D I Gaikwad, Madhavrao Chincholikar, उपसरपंच दत्ताराम पाटील, पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, शाळेच्या मुख्याध्यापिका अन्सारी आदींची यावेळी उपस्थिती होती. पंचायत समिती सभापती सोनालीताई ढगे मार्गदर्शन करताना म्हणाल्या की स्वच्छतेसाठी गावात सुधारणा करण्यासाठी वारंवार बैठका घेण्याऐवजी ग्रामस्थांनी आपले गाव हे माझं घर ही भूमिका घेऊन काम केल्यास गावात स्वच्छता होण्यास वेळ लागणार नाही, असे त्या म्हणाल्या व इतर मान्यवरांचीही याच विषयावर भाषणे झाली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मिलिंद व्यवहारे यांनी केले तर उपस्थितांचे आभार डी आय गायकवाड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ग्रामसेविका सौ बी एम कावळे यांनी पुढाकार घेतला. गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला व गावकरी यांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत रहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली तालुक्यातील मांजरा नदीतून कर्नाटकमधील तिघांनी रेती चोरी करून त्यांना बिलोली पोलिसांनी ट्रकसह तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी पहाटे चार वाजता कर्नाटकमधील रेती तस्कर फयाज बाबू मिया राहणार कनकापूर कर्नाटक, सोमशेखर स्वामी रमेश एडगे राहणार शेकम यांचे ट्रक क्रमांक एम एच के ए बत्तीस बेचाळीस एकोणऐंशी या ट्रकमधून तीस हजार रुपये किमतीची वाळू नेताना सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास नवले यांनी पेट्रोलिंग करताना पकडले. पोलीस ठाण्यात नियमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून या प्रकरणाची निरीक्षक नवले स्वतः तपास करीत आहेत, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. सन दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या वर्षातील पशुसंवर्धन विभाग नांदेड यांच्या मार्फत राबविण्यात येणाऱ्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत जिल्हा निवड समितीमार्फत सोळा महिला व पुरुष लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीमध्ये सहा दुधाळ जनावरांचा गट पुरविण्यासाठी अनुसूचित जाती जमाती या प्रवर्गामधून मागासवर्गीयांसाठी आहे. तसेच बंदिस्त शेळी पालन व मसाळ पक्षी कुक्कुटपालन या व्यवसायासाठी शासनामार्फत दिली जाते. बंदिस्त शेळी गट अनुसूचित जाती जमाती पुरुष चार लाभार्थी असून दोन महिला व सर्वसाधारण प्रवर्गातील एक महिला व एक पुरुष लाभार्थ्यांची निवड झाली आहे. दुधाळ जनावरांसाठी अनुसूचित जाती जमातीमधून कुक्कुटपालनकरिता सर्वसाधारण पुरुष व अनुसूचित जाती जमाती पुरुष दोन या व्यतिरिक्त राष्ट्रीय कृषी विकास पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी पालन या योजनेअंतर्गत तीन लाभार्थ्यांची निवड करण्यात आली असून या योजनेअंतर्गत लाभधारकास पन्नास टक्के अनुदान दिले जाते असे या योजनेत नमूद केले आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दोन हजार सातशे एकतीस आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची कुटुंब मदतनीस अपात्र कशी, मानवी हक्क आयोगाची सरकारला नोटीस. राज्यस्तरीय स्वच्छता मित्र वक्तृत्व करंडक स्पर्धेत नांदेडच्या किरण देशमुखचे यश. गावाच्या विकासासाठी स्वच्छता आवश्यक, सौ प्रणिताताई देवरे. बिलोली तालुक्यात पोलिसांची अवैध रेती तस्करी करणाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल. नाविन्यपूर्ण पशुसंवर्धन विभागाअंतर्गत बिलोली तालुक्यात सोळा लाभार्थ्यांची निवड.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.